एक मुद्द्यावर जातो की आपण फार मोठं सांगितलं की 1 लाख रुपये बक्षीस देणार, दोन मैदान आहे ती.
सलग दोन नंबर, एक नंबर करणार.
परंतु मला नाही वाटत की आत्ताच्या कॉम्पिटिशनला दादा बैल सलग एक नंबर करतील.
<laughs>
म्हणजे तुम्ही पब्लिसिटीसाठी केलं किंवा कसं केलं, लोकांना काय सांगचाल?
खरं तर तुम्ही म्हणजे चांगला प्रश्न विचारला.
आणि बकासूर बद्दल काय, आता अनेक लोकांची चर्चा आहे की बकासूरनच करावं.
लोकांच्या दुवा आहे त्या.
माग तुमच्या बरोबर फोटो पण आहे बकासूर.
हो. काय आज योगा योग आहे या गोष्टीचा नाही.
हा.
सोन्या गुरुजी गाडी आहे ना.
हा.
कसं आहे की आज योगा योग आहे, बकासूर नंबर करावा. लोकांच्या मनात तो बैल अतिशय घर करून आहे, त्यामुळे लोकांना तसं वाटतंय की बकासूर नंबर करावा. मला माझ्या पण आवडीचा बैल आहे की त्याच बैलांना नंबर करावा. पण शेवटी कसं आहे, सर्व नंदी सारखेच, म्हणजे कोणी नंबर करू द्या, म्हणजे ते खूप आनंदाचीच गोष्ट असणार कोणी जर नंबर केला तर. बकासूरने करावा असं लोकांना वाटतंय, तसं मला पण वाटतंय. जे पेडगाव मैदानचं जे लाईव्ह आहे P3चं, जेवढा खर्च येईल बुवा तुम्हाला सांगतो, तांबे साहेब तुम्हाला सांगतो, चार काय चार डिस लागू द्या, दोनच्या ऐवजी चार लागल्या तर चालेल, पण नेट तुटता कामा नये. आणि जो पूर्ण खर्च येईल जेवढा 2 दिवसाचा 3 दिवसाचा, तेवढा पूर्ण खर्च P3 लाईव्हचा मी स्वतः करणार आहे.
मंडळी, जय जवान जय किसान. पंढरपूरची वारी जवळ आलेली आहे आणि ज्याप्रमाणे पंढरीमध्ये बैलगाडी पंढरी मध्ये जशी लोकांची भाविकांची गर्दी होती, तशी बैलगाडी शर्यतीची पंढरी आपण ज्या मैदानाला म्हणतो, असं पेडगावकरांचं तुम्ही टेकडी बघू शकताय. आत्ता सध्याला दाखवा व्हिडिओच्या माध्यमातून. टेकडी आत्ता सध्याला खाली आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायचं म्हटलं तर अनेक मैदान हिंद केसरीत, परंतु ज्या मैदानाला जनतेनं हिंद केसरी म्हटलेलं आहे असं पेडगावकरांचं मैदान. मी हिंद केसरी म्हणून हिंद केसरी होत नाही, परंतु जनतेनं हिंद केसरी म्हटलं असं हे पेडगावकरांचं मैदान, सर्वसामान्य जनतेचं मैदान. आपल्याबरोबर आज प्रसिद्ध बैलगाडी मालक विनायक शेठ देशमुख. नेहमीच गेल्या वर्षी आपण जे भव्य दिव्य असं लाईव्ह मैदान बघितलं ते त्यांच्या माध्यमातूनच बघितलं होतं. त्याचबरोबर झेंडापंच बुवा आहेत, समालोचक आहेत, छोटा समालोचक आहे, अशी सर्व दिग्गज मंडळी. त्याचबरोबर संपूर्ण हॉटेल व्यावसायिक. मैदान 21 तारखेला आहे, मैदान 21 तारखेला आहे, परंतु आतापासूनच सर्व या ठिकाणी गोष्टी येऊ लागलेल्या आहेत. आपण थोडीशी दादांशी संवाद साधणार आहोत. पेडगावचं मैदान म्हटलं की सर्वात प्रथम दादा नमस्ते.
नमस्कार.
अनेक बैलगाडी मालक आहे, परंतु अजून 4 दिवसावर मैदान आहे, तुम्ही मैदानाला व्हिजिट करायला आलाय. पेडगावच्या मैदानाविषयी दोन शब्द बोला, बाकी मग नंतर मी विचारतो.
खरं तर पेडगावचं मैदान आणि आमचा खूप असा जिव्हाळ्याचा संबंध आहे. आम्ही तुम्हाला बऱ्याच मुलाखती सांगितलं की पेडगावचं मैदान आणि बैलगाडी क्षेत्र आणि आमचा संबंध असा येतो की ह्याच गावातून आम्हाला मोरेनी सुलतान दिला आणि इथूनच आम्ही बैलगाडी क्षेत्रात पाऊल ठेवलं म्हणून. आणि त्यासाठी या पेडगाव मैदानाबद्दल आम्हाला ओढ म्हणण्यापेक्षा खूप आतुरता, प्रेम, आदर, म्हणजे ह्या मैदानाबद्दल खूप आपुलकी वाटते.
पेडगाव. त्याचबरोबर दादा, आता एक मुद्द्यावर जातो की आपण फार मोठं सांगितलं की 1 लाख रुपये बक्षीस देणार, दोन मैदान आहे ती.
सलग दोन नंबर, एक नंबर करणार.
परंतु मला नाही वाटत की आत्ताच्या कॉम्पिटिशनला दादा बैल सलग एक नंबर करतील. म्हणजे तुम्ही पब्लिसिटीसाठी केलं किंवा कसं केलं, लोकांना काय सांगचाल?
खरं तर तुम्ही म्हणजे चांगला प्रश्न विचारला. म्हणजे जे बैलगाडी मालकांच्या म्हणजे सर्वांच्याच मनात असणारा तो प्रश्न आहे. तसा तुम्ही विचारलेला प्रश्न बरोबर आहे. गेल्या वर्षी बकासूरने एक नंबर केला, तसं आता कॉम्पिटिशन खूप वाढलं आहे ना. ह्या वर्षी सलग 2 दिवस नंबर करणं म्हणजे खूप अवघड आहे. पण मी तुम्हाला आज आवर्जून सांगतो, तुमच्या दोन्ही चॅनल आहे इथं बुवा तुमच्या समोर सांगतो, म्हणजे यांच्यासमोर सांगायचा उद्देश म्हणजे पेडगाव यात्रा कमिटीला सांगतोय मी थोडक्यात. हे बक्षीस आज आज आत्ताच्या म्हणजे आत्ता मी सध्या हे जे सर्वच्या सर्व पैसे मी या पेडगाव यात्रा कमिटीला आत्ता जमा करणार आहे. आणि मी तुमच्या कॅमेऱ्यावर ऑन कॅमेरा सांगतोय, हे जर बक्षीस कोणाला म्हणजे म्हणजे कोणी जिंकलं नाही तर हे बक्षीस मी ही पेडगाव यात्रा कमिटी आहे त्यांना तर सुपूर्द कायमचं करून टाकणार आहे आणि पुढच्या वर्षी परत बक्षीस ठेवणार आहे.
बघा मित्रांनो, माणूस काय असतो, दिलदार मनाचा राजा माणूस म्हणून ज्यांना संबोधलं जातं तेच हे विनायक शेठ देशमुख आहेत आणि असंख्य खूप जणांना त्यांनी सहकार्य केलेलं आहे. दादा, काय वातावरण कसं वाटतंय मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी वातावरणात कसं?
हो, खरी गोष्ट आहे. आता अजून आता तुम्ही बाईट घेताय, अजून 2 दिवस बाकी आहेत मैदानाला, पण लोकांची एवढी उत्सुकता आहे आणि लोकांचं एवढं प्रेम आहे या मैदानाबद्दल, जे म्हणजे लोकांच्या मनातलं मैदान ज्याला बोलतो ना, खरोखर लोकांच्या मनातलं मैदान आहे. मी तुम्हाला खास करून आज एक गोष्ट इथे नमूद करावीशी वाटते की माझ्या मुलाचं लग्न आत्ताच झालं, म्हणजे तुम्ही होता सर्वजण लग्नाला, तर तो त्याची मिसेस, माझी मिसेस परवा म्हणजे परवा दिवशीच ते दुबईला गेले. मला सर्वजण फॅमिली बरोबर आता नवीन लग्न मुलाचं झाल्यानंतर मला पण चला म्हणत होते, तरी सुद्धा मी त्यांना सांगितलं की मी पेडगावचं मैदान 22ला पूर्ण करतो आणि 24 किंवा 25ला मी परत दुबईला येतो. म्हणजे पेडगाव आणि माझं हे अतूट नातं आहे. म्हणजे हे मैदानापुढे माझ्यासाठी काहीच नाही बाकीचं.
काहीच नाही, बरोबर. मित्रांनो, मागच्या वर्षी सुद्धा 19 ते 20 तारखेच्या दरम्यान आमची मुलाखत झाली होती. त्यावेळेस सुद्धा दादांनी एक सगळ्यांना सुखद धक्का दिला होता. मागच्या वर्षीचं जे मैदान तुम्ही जे लाखो प्रेक्षकांनी घरात बसून जे पाहिलं, जे लाईव्ह व्यवस्थित होऊ शकलं, त्या लाईव्ह प्रक्षेपणाचं सर्व खर्च सरकारने उचलला होता आणि त्याच्याचमुळं ते लाईव्ह प्रक्षेपण अतिशय उत्तम झालं आणि तुम्ही आम्ही हे पेडगावचं मैदान घरात बसून व्यवस्थित पाहू शकलो. यावर्षी पण कसं नियोजन असेल?
तुषार भाऊ, अमोल भाऊ, या वर्षी सुद्धा जे पेडगाव मैदानचं जे लाईव्ह आहे P3चं, जेवढा खर्च येईल बुवा तुम्हाला सांगतो, तांबे साहेब, तुम्हाला सांगतो, चार काय चार डिस लागू द्या, दोनच्या ऐवजी चार लागल्या तर चालेल, पण नेट तुटता कामा नये. आणि जो पूर्ण खर्च येईल जेवढा 2 दिवसाचा 3 दिवसाचा, तेवढा पूर्ण खर्च P3 लाईव्हचा मी स्वतः करणार आहे.
करावं तेवढं कौतुक कमीच आहे.
नक्कीच, कारण इथं मैदानात लाखो लोक बघत असली तरी करोडो लोक घरी बसणारी बैलगाडी प्रत्येक देशात बघणारी लोक आहे ती. दादा, सर्वात महत्वाचं की बघा आता सुलताननं तर तुमचं नाव केलंय, येणाऱ्या आजच्या मैदानामध्ये आपला बैल पळायला असेल किंवा नसेल काय <laughs> सगळ्यात महत्वाचा विषय.
ह्या मैदानामध्ये बैल असेल म्हणजे बैल कायमच असणार आहे, पण ही पेडगावची फाटी म्हणजे कॉम्पिटिशनची फाटी, म्हणजे इथं अख्ख्या महाराष्ट्रातले जे नंबर 1 बैल असणार ती इथे येणार आणि त्यामुळे इथं नंबर करणं म्हणजे भल्या भल्यांसाठी खरं तर अवघडची गोष्ट आहे.
हा हा हा
आणि तुमचा इथं बैल पळण्यात सुद्धा, गट काढण्यात किंवा बैल पळण्यात पण जे तुम्हाला आनंद मिळणार आहे ना, ते बाकी ठिकाणी एक नंबर करणार तो तिथं आनंद नाही भेटणार, तो इथं नुसता बैल फाटीला पळण्यात आनंद तेवढा भेटणार तुम्हाला.
नक्कीच. आणि बकासूर बद्दल काय, आता अनेक लोकांची चर्चा आहे की बकासूरनच करावं,
लोकांच्या दुवा आहे त्या.
माग तुमच्या बरोबर फोटो पण आहे बकासूर.
हो, काय आज योगायोग आहे या गोष्टीचा नाही, सोन्या गुरुजी गाडी आहे ना, कसं आहे की आज योगायोग आहे, बकासूर नंबर करावा.
हा हा
लोकांच्या मनात तो बैल अतिशय घर करून आहे, त्यामुळे लोकांना तसं वाटतंय की बकासूर नंबर करावा. मला माझ्या पण आवडीचा बैल आहे की त्याच बैलांना नंबर करावा, पण शेवटी कसं आहे सर्व नंदी सारखेच, म्हणजे कोणी नंबर करू द्या, म्हणजे ते खूप आनंदाचीच गोष्ट असणार कोणी जर नंबर केला तर. बकासूरने करावा असं लोकांना वाटतंय, तसं मला पण वाटतंय.
दादा, यावर्षी पेडगाव कमिटीने निर्णय घेतला की एका गाडीला एकच पावती, त्याच्यामुळे यावर्षी नवनवीन आम्हाला नंदी पाहायला मिळतील का, म्हणजे कसं आहे?
खरं तर त्यांनी एक पावती जर त्यांनी नियम काढला नसता पेडगाव कमिटीनं आणि म्हणजे त्यांचा जरा जरी स्वार्थ असता तर मी सांगतो तुमच्या ऑन कॅमेरा की 2000 गाड्या आल्या असतात, 2000 गाड्या. त्यांनी एक पावती जी गाडी पळवतात ना, म्हणून 1000 गाड्या आहे. जर असा नियम काढला नसता 2000 गाड्या आल्या असत्या आणि कमीत कमी 4 दिवस मैदान चालायला लागलं असतं. त्यामुळं त्यांनी जो काढला नियम खूप चांगला आहे, त्यामुळे नवीन नंदींना तर चान्स भेटणारच, पण मैदान पण उरकायचं ना त्यांना तेवढ्या वेळात. बरोबर.
नक्कीच या ठिकाणी बुवा आहेत. बुवा नमस्ते.
नमस्ते.
काय नोंदणीची काय अपडेट आहे किंवा संपूर्ण नोंद पूर्ण झाली किंवा काय त्रास झाला नोंद घेताना थोडस?
नोंदणीचे अपडेट ओपन आणि आदत सगळंच पूर्ण झालेले आहे.
पूर्ण झाली.
सर्वप्रथम ज्या गाडी मालकांनी सहभाग नोंदवला त्यांचं मी आभार मानतो. बरेचसे फोन यायला लागलेत. आता आमची अडचण अशी आहे की आमचे कार्यकर्ते मोबाईल स्विच ऑफ करून आहेत आणि त्यांना जर कुठं कॉन्टॅक्ट करायचं म्हटलं तरी ते सापडत नाही. इतके लोक पण म्हणजे त्यांना फोन करतात. उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला आपल्याला.
प्रतिसाद मिळाला.
आमची अपेक्षा नव्हती की ओपनच्या 1000 गाड्या पूर्ण होतील. आम्ही 700, 750, 800 फायनल पकडल्या होत्या, पण उत्स्फूर्त एकदम प्रतिसाद भेटला. काल संध्याकाळी मला वाटतं काहीतरी 6-6:30च्या दरम्यान आदतचं सगळं पूर्ण झालं आणि रात्री मला वाटतंय 1-1:30 वाजेपर्यंत ओपनचं पण सगळं पूर्ण झालं.
नक्कीच. आणि झेंडा किती वाजता पडणार आणि पहिला गट किती वाजता पडणार आहे?
पहिला गट शार्प 7 वाजता पहिला गट खाली 100% पडणार.
100% पडणार.
आपल्याला 3 वाजेपर्यंत मैदान पूर्ण करायचे, त्यामुळे 100% 7 वाजताच आहे.
बुवा, ही तुमच्यासाठी ह्या वर्षी सुद्धा कसोटीच असणार आहे.
100% चॅलेंज आहे.
चॅलेंजिंग आहे ना मित्रांनो, सबंध हिंदुस्थानचं लक्ष या मैदानाकडे आहे.
आहे.
त्याचबरोबर बुवा, त्याचबरोबर आपण वातावरणाचा अंदाज घेतलाय का? कशा पद्धतीने वेधशाळेने सांगितले या भागात पावसाचं कसं प्रमाण राहील?
बऱ्यापैकी 20, 21, 22ला पाऊस नाहीच. आणि जरी सातारा भागात जरी पाऊस आला तरी आता सकाळपासून बघितलं आपल्याला 4 वेळा पाऊस आला, पण माणूस फाटीतनं बाजूला जास्तोपर्यंत संपतोय.
संपतोय, बरोबर आहे. हवेचा जोर जास्त आहे.
आणि हवेचा जोर जास्त आहे. आणि असं काय इतकं हे नाही की गेल्या वर्षी आपल्याला मुसळधार पाऊस दुसऱ्या दिवशी पडला आणि एक अर्ध्या तासानंतर फाटी पूर्ववत झाली होती.
बरोबर. आता तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं की 3लाच फायनल करायचा आहे, खूप मोठा चॅलेंज आहे काही.
फाटीला अजिबात प्रश्न येत नाही. काय चॅलेंज आहे, त्याला गाडीवाल्यांची साथ तेवढीच आम्हाला भेटते.
त्याचबरोबर सरकारने आता बऱ्याचशा घोषणा केल्या, तर सरकारने ज्या ज्या घोषणा केल्या, बक्षिसाची रक्कम असेल त्यांनी पुकारलेली, लाईव्हच्या संदर्भातल्या असेल, काय तुमच्या ग्रामस्थांच्या वतीने काय सांगा, सरकारांचं आभार मानतात कशा पद्धतीने?
थांबा. सगळ्यात महत्वाचं दादांनी ह्याच्याही पेक्षा मोठी रक्कम आम्हाला सांगितली होती दोन्ही दिवसाची, पण आम्ही दादांच्या परस्परच हे डिक्लेअर केलं.
बर,
दादांचा आकडा मोठा होता दोन्ही दिवसाचा, पण आम्ही 1 लाख रुपये आपलं डिक्लेअर केलं. आणि दादा ज्या दिवशी मला वाटतं एक 15-20 दिवसापूर्वी हा विषय झाला होता त्यावेळेला दादा कॅश आमच्या ताब्यात देत होते.
आता सध्याला जेवढी बक्षिसं म्हणजे लोकांना घोषित केलेत, मला वाटतं एक नंबर करणाऱ्याला पिकअपच सेपरेट गाडी घेऊन यायला लागेल.
हो, तसंच होणार आहे.
हे अतिशय सुंदर असं मित्रांनो नियोजन करण्यात आलेलं आहे. आता आपण वळूयात प्रसिद्ध समालोचक गणेश तांबे यांच्याकडे. गणेश शेठ, काय सांगाल? देशमुख सरकारनं अतिशय सुंदर असं आता घोषणा केली आणि ते नेहमी पेडगावच्या मैदानासाठी खूप उत्सुक असतात. नेहमी 3-4 दिवस तरी ते मुक्कामाला असतात आणि सगळं म्हणजे बरचसं सहकार्य तुम्हाला असतं त्यांचं.
खरं सांगायचं म्हटलं तर बैलगाडी क्षेत्रात आता आपण रोज असतो मैदानावरती, सगळे बैलगाडी मालक आहेत, परंतु दादांचं प्रेम म्हणाल म्हणजे पेडगाव मैदानावरती एवढं प्रेम म्हणजे दादांना 2-3 महिने आतुरता अगोदर असते. मे महिना संपला की दादांना आतुरता सुरू होती, 21 जून कधी येतोय आणि मी कधी मैदानासाठी जातोय. कारण मागच्या 15 दिवसापूर्वीच आपल्याला माहिती आहे दादांच्या चिरंजीवांचा विवाह संपन्न झाला. दादांचं सांगितलं परवा चोराडी मैदानात दादा भेटलेले, म्हणजे घरचे लागलेत मागे चला म्हणून, पण दादांनी मला सांगितलं की नाही म्हटलेलं तर मुंबईला जाऊन येईन मी, पण दुबईला काय जाणं होणार नाही, कारण म्हटलं मी 21-22 झाल्याशिवाय काय जाणार नाही. आणि सगळ्यात मोठं योगदान म्हणाल दादा तर मी बघतोय असं म्हणजे आता आमची परिस्थिती समोरच आहे सगळ्यांच्या, एक नशिबानं साथ सगळ्यांच्या दादांसारखे बैलगाडी मालकांचे बुवांसारखे सरकार आशीर्वाद आहे.
मग आम्हाला सगळ्यांचा दादांचा आशीर्वाद आहे आणि दादांनी नेहमी आम्हाला सगळ्यांना सहकार्य
आणि आशीर्वाद म्हणण्यापेक्षा तुम्हाला खरं सांगू का की मागच्या वर्षीची गोष्ट म्हणजे एखाद्याचं नाव नाही काढायचं, पण दादा ते बोलत नाही मी, पण दादांच्याकडून लय मोठा आधार मला गेल्या वर्षी लाभलेला. त्यावेळेस मी एवढं समालोचक मध्ये नव्हतो मी,
सगळ्यांनाच मोठा आधार होता.
हा.
पण दादांचा आधार मोठा आणि वेळोवेळी लागतो. दादा कधी पण दादांना भेटलो दादा म्हणतात
आणि दादांनी आग्रह केला की तुम्ही दोघांनी एकत्र माझी मुलाखत घ्यायची.
हो,
दादांची इच्छा होती अमोल शेठ आणि मी एकत्र मुलाखत घ्यावी, झाली ती मुलाखत.
आणि झाली. पण सगळ्यात मोठी गोष्ट मग दादांनी सांगायचं म्हटलं ना तर पेडगाव मैदानाला लावला दादांचा एकच मनसुबा असतो की कसली अडचण आली पाहिजे, 10 नाही 20 नाही. दादा म्हटले गेल्या वर्षी सुद्धा, आता सुद्धा सांगितले एक नाही 4 छत्र्या लावा, किती बोलवायचे तेवढे बोलवा नेटवाले, फक्त अडकले नाही पाहिजे आणि सगळं मैदान घर बसल्या लोकांना व्यवस्थित दिसलं पाहिजे. कारण याच्यात आता महिला वर्ग भरपूर आहे अमोल शेठ, महिला वर्गांना पण आवड आहे, घर बसल्या त्यांना इथं येऊ शकत नाहीत. आणि सगळ्यात मोठं म्हणलं तर आता बक्षिसाचं 1 लाख फक्त एक अंदाज आकडा भावांनी सांगितलेला सरकारांनी, परंतु दादांची इच्छा खूप मोठी होती आणि कायम हितच नाही प्रत्येक मैदानावरती मी बघितलेला बैलगाडी मालक म्हणजे कुणाच्या मनात कुणाबद्दलच कधी द्वेष नाही, राग नाही, सगळ्यांच्या बद्दल चांगला विचार करणारे बैलगाडी मालक आम्ही बघितलेले असतील तर विनायकदादा देशमुख 42 42 सरकार लेंगरेकर कुठल्याही बाबतीत कधीच कुणाला लहान मोठा किंवा हा इथला तो तिथला असं कधीच भेदभाव नाही, सगळ्यांना जवळ धरून खांद्यावर हात टाकून, म्हणजे हे माणसाला सगळ्याला जमत नाही मित्रांनो. आम्ही बघतो ना, आपण दुनिया बघतो पण सगळ्यांना नाही जमत, हे फक्त दादानीच करावं. आणि दादा तुमचं शतशः आभार आहेत पेडगाव ग्रामस्थांचा आणि आमच्या शिवदडी सातेवाडीच्या वतीनं, कारण तुम्ही ह्या मैदानाला एवढं प्रेम दाखवता. आणि आज बघा तारीख आहे 17, अजून मैदानाला 4 दिवस. दादा लेंगऱ्यातनं सातारला गेलेलं काम होतं, सातारवरनं इथं आले पेडगाव, आता पेडगावातनं लेंगरा झाला परत इथं आणि उद्या आहेतच.
डायरेक्ट पेडगावमध्ये परत लेंगऱ्याला
आता दादांचं कंटिन्यू 22 तारखेपर्यंत फेरफटका असणार आहे मैदानावरती अपडेट घेण्यासाठी. पण दादांचं खूप प्रेम आहे, अशी लोक असली तर मला वाटते 100% बैलगाडी शर्यत इथं काय आता साता समुद्र परत पुचली, पण काय दिवसांनी मला वाटतंय दादा दुबईमध्ये सुद्धा लाईव्ह स्क्रीन लावतील, एवढा दादांचा बस चालला तर, कारण एवढं दादांचं प्रेम आहे.
आता आता आपण वळूया पुन्हा दादांकडे.
लावलं केक लावलं.
आता दादा, तुम्हाला एक प्रश्न. तुम्ही नेहमी जगाच्या पाठीवरती फिरत असता, वेगवेगळ्या देशांमध्ये जाता, तुमच्या अनेक ठिकाणी ऑस्ट्रेलिया असेल, आफ्रिका असेल, त्यानंतर टांझानिया आणि दुबई, अनेक ठिकाणी तुमचे व्यवसाय आहेत.
हो हो.
त्या ठिकाणी तुम्ही आपली महाराष्ट्रातली जी होतकरू मुलं आहेत त्यांना प्राधान्य दिलेले आहे, तिथं कामगार म्हणून ते आहेत, तर त्यांच्यामध्ये ह्या मैदानाची कशी क्रेज आहे?
खरं तर ह्या मैदानाचे त्यांना माहीत आहे, दादांच्या आवडीचं मैदान म्हणजे पेडगाव मैदान. म्हणजे मी आज चॅनलवर सांगून टाकतो की सगळ्यात जर आवडणारं मैदान, त्याचं कारणच मी तुम्हाला बार बार सांगतो की आमचा बैलगाडी क्षेत्रातला उगमच या पेडगाववरून झाला आहे. म्हणून या पेडगावबद्दल म्हणजे आतुरता असणं किंवा प्रेम असणं. आम्ही तिथं असणारी जी मुलं आहेत ती त्यांना माहीत आहे की आता पेडगावचं मैदान आहे म्हणजे दादा येणार नाही, दादा तिथं मैदानावर असणार. त्यामुळे लोक बघत असतात. ती दुबईतच नाही, मी सांगाल तुम्हाला, जिथं जिथं लोक भेटतात मला कुठे कुठे बाहेर जाताना तर सांगतात की बाबा लाईव्ह बघ, आम्ही बघतो, असं करतो, तसं करतो. त्यासाठी लाईव्ह तुटता कामा नये म्हणून अशी माझी एक तळमळ कशी, आपल्याला इथंच मैदानात बघताना समोर बघत असतो, पण जेव्हा लाईव्ह तुटतं आणि आपण TV समोर असतो ना, तेव्हा बेचैन होत असतो माणूस. म्हणून लाईव्ह तुटता कामा नये ह्याच्या मागचं एकमेव कारण हेच.
दादा, तुम्ही भरपूर प्रवास करता आणि विमानानं प्रवास असतो तुमचा.
हा, होय.
एखादा विमानातला किस्सा की तुम्हाला बैलगाडी शर्यतीमुळे ओळखलं गेलं की हे विनायक शेठ देशमुख का?
अगदी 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 सांगतो तुम्हाला मी. कसं तुमच्या डोक्यात आलं कोणा मी होय, मी मुंबई एअरपोर्टला माझं ज्यावेळी इमिग्रेशन झालं, मी चाललो होतो दुबईमध्ये आणि मी ज्या हॉटेलमध्ये बसलो होतो, म्हणजे हा किस्सा एक 2-3 महिने आणि एका हॉटेलमध्ये बसलो होतो आणि इमिग्रेशन झालं, माझ्या प्लेनला वेळ होता म्हणून बसलो होतो मी, नाश्ता जेवण करत होतो, बसलेलो असा नाश्ता करत होतो.
आमचं काम ते.
एक मुलगा याचा सारखा माझ्या तोंडाकडे बघायचा आणि माघारी जायचा आणि माघारी जायचा, मोबाईल उघडायचा आणि मोबाईल मध्ये काय मी म्हणलं, हा, मी म्हणलं असं काय करतो, असं काय करतोय?
व्हिडिओ बघायचा.
मग बराच वेळ माझं लक्ष होतं त्याच्याकडं. मग मी म्हणलं, ह्याचं काय माझ्यावर काय शेक आहे का काय, ह्याला काय म्हणायचं आहे? मी शेवटी उठताना त्याला राहुलं नाही. मग आता प्लेन यायचं टाइम झाला तर मी उठताना बाबा ही 3 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, लांबची नाही. तर उठताना तुम्ही म्हणला विनायक देशमुख लेंगरे ना? मी म्हणलं हो. अहो म्हणला मी तुमचा व्हिडिओ बघतो आणि तुम्हाला बैलगाडीचा आम्हाला म्हणला. आणि तो काय सांगायला लागला की मला पण बैलगाडीची आवड आहे, पण म्हणला माझी खात्रीच होत नव्हती तुम्हीच आहे का म्हणून इथं. म्हणजे त्याचं म्हणणं की इमिग्रेशन ज्यावेळेस होतं त्यावेळेला तुम्हाला बाहेर यायला येत नाही, म्हणजे तुम्हाला जिथं जायचं तिथं बाहेर जायला लागतं. मग त्यामुळं ना मला पण ते आश्चर्याचं दाखवा, म्हणजे बैलगाडी शर्यतीमुळं आपल्याला एवढं मान सन्मान, लोक ओळखीची, खूप भारी वाटतं. आणि हे तुम्हाला इथंच मिळतं, मी बार बार सांगतो की इथंच मिळतं आणि तुम्ही टिकवलं पाहिजे.
दादा, आता ह्या मागच्या वर्षी पण आम्ही तुमची नवीन खरेदी पाहिली, ह्या वर्षी सुद्धा नवीन खरेदी पाहायला मिळेल?
पेडगावचं मैदान एक असं आहे की आमच्यासाठी एक खरेदीचं ठिकाण असतं असा प्रकार आहे. आणि आम्हाला वाटतं ही माती आहे ना इथली पवित्र माती, की इथूनच आम्हाला काहीतरी परत एक वेळा सुलतान लागेल. त्यामुळं आम्ही आशा करतो या मैदानात सन्यांना की या मैदानात आम्ही आशा करतो की आम्हाला परत एकदा ह्या मातीतून सुलतान भेटेल, याची एवढेच देवाकडे प्रार्थना करतो.
लागावा.
अमोल.
नक्कीच. आता थोडस सन्नी भैया बोला तिथूनच, नाही काय अडचण.
नाही.
खऱ्या अर्थानं आता मैदानात तुम्हाला बैल पळायला नाही चांगला, म्हणजे तुमच्या दावणीचा काय तुमच्या म्हणजे भावना आता सध्या?
नाही, मी ते तुम्हाला येतानाच मगाशी मी गाडीतनं सांगितलं की म्हणलं 21 जून तारीख आली आणि आपल्यापाशी आज बैल नाही एक नंबरातला. म्हणजे एवढं रात्रभर एवढा विचार करत असतो. आज गेले महिने, एक महिना झाला मी एवढा प्रयत्न करतोय. मस्त किती पण पैसे घ्यायचे.
2 मिनिट थांबवतो.
हा.
तुम्हाला सांगतो, आम्ही तासन तास फोनवरती बोलतो. जेवढं बिझनेस बद्दल बोलत नाही लोक, तेवढं ह्या बैलगाडीवर पेडगाव जवळ या लागलं की आमच्या जीवाची बेचैनी होती आणि तासन तास फोन चालू असतो. पोरानं फोन केला का नाही, हा करतो नंतर ठेवू म्हणून. आता त्याचा फोन होता, करतो नंतर. पण ह्याच्याच फोन असला का नाही की मग कुठला बैल आहे, बुवाला फोन कर, मोरेना फोन कर, कुणाला, म्हणजे सारखं चालूच असतं. म्हणजे असं वाटतं की ह्या मैदानात आपल्याला परत एकदा सुलतान सापडेल.
नक्कीच एखादा ही बाईट बघू नाही का नाही मालक अनेक आहेत. दादांची स्तुती करतोय किंवा एखाद्याची लाल करतोय अशी गोष्ट नाही. एक बैलगाडी क्षेत्रातील संयमी व्यक्तिमत्व आणि बैलगाडी खेळ कसा खेळला पाहिजे हे यांच्याकडून आम्ही बऱ्याच गोष्टी शिकलेलो आहे. अनेक बैलगाडी मालक आहेत, परंतु यांच्यात काहीतरी वेगळेपण आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघत असाल, अनेक गोरगरिबांची चांगली बैल पळतात. अशा दावणीला जर बैल तुमचा गेला तर 100% तुमच्या बैलाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. खऱ्या अर्थानं दादांचा मला पण भरपूर वाटतं की त्यांचे उद्या एखादा बैल त्यांच्या नावाने चांगला पळावा.
सांगतो तुम्हाला सुलतानची थोडीशी स्टोरी सांगतो किंवा मग सुलतान घेताना काय झालं. तर आज खूप दिवसानंतर म्हणजे म्हणतो ना उघड करतोय.
हा हा हा.
ऍक्च्युली सुलतान घेताना मोरे आणि बुवा, तुम्हाला सांगतो, ही दोनच माणसं मेन. तर मोरेंचं म्हणजे चाललेलंच, पण खरं जर बैल देण्यात जर कोणाचा हात असेल तर बुवाचा. आणि ही जोडी म्हणजे मोरे आणि सुलतान आणि एक दोन्ही बाजू एकच, पण तरी पण वाटलं त्यांना की बाबा विनाशेटला बैल देऊया. हे मग ह्यात बुवाचा खूप मोठा हात होता. आणि खरंच मी बुवा अजून एक वेळा तुम्ही आम्हाला असा सुलतान इथं देचाल बघून अशी अपेक्षा करतो. <laughs>